मोर्बा येथील इफराह व इफहाम आधार कार्ड सेंटरचा उत्साहात शुभारंभ. तालुक्यातील मोर्बा येथे रझिया कॉम्प्लेक्स या ठिकाणी ICICI बँकेजवळ इफराह व इफहाम आधार कार्ड सेंटरचे नवीन जागेत स्थलांतर करण्यात आले असून या सेंटरचा शुभारंभ शनिवार दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 4:30 वाजता मान्यवरांच्या व ग्रामस्थांच्या उपस्थितीत उत्साहात करण्यात आले. मोर्बा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच तथा ज्येष्ठ नेते इक्बाल शेठ धनसे व रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष सुभाष केकाणे यांच्या हस्ते तसेच ग्रामस्थ व ग्राहक यांच्या उपस्थितीत फीत कापून करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचे व ग्रामस्थ तसेच ग्राहकांचे मोर्बा ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच तथा आधार कार्ड सेंटरचे प्रोप्रायटर इक्बाल हसन हर्णेकर व त्यांचे कुटुंबीय तसेच मित्रपरिवार यांनी स्वागत केले. या सेंटरचा शुभारंभ मौलाना सरफराज व मौलाना अशफाक यांनी कुराण पठणाने केले. इक्बाल हर्णेकर यांचे आधार कार्ड सेंटर मोर्बा गावात गेली 4 वर्षापासून सुरू असून या सेंटरमध्ये नागरिकांना उत्तम प्रकारे व जलद गतीने सेवा मिळत असल्याने हे आधार केंद्र मोर्बा विभागात नावारूपास आले आहे. या सेंटरला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व ग्रामस्थांनी उपस्थित राहून इक्बाल हर्णेकर व कुटुंबीय यांनी आधार कार्ड सेंटर सुरू केल्यामुळे मनापासून शुभेच्छा दिल्या. या आधार कार्ड सेंटरमध्ये आधार कार्ड काढण्याबरोबरच उत्पन्नाचा दाखला, डोमासाईल सर्टिफिकेट, EWS दाखला, पासपोर्ट, पॅन कार्ड, विवाह नोंदणी सर्टिफिकेट ही कामे करून मिळतील. तसेच रेशन कार्डची ऑनलाईन कामं जलद गतीने करून मिळतील. या सेंटरच्या शुभारंभ कार्यक्रमास राजीपचे माजी कृषी सभापती अस्लम राऊत, रायगड जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष शादाब गैबी, सामाजिक कार्यकर्ते अल्ताफदादा धनसे, नजीर धनसे, मोर्बा सरपंच शौकत रोहेकर, रफिक हर्णेकर, मुख्तार हर्णेकर, सत्तार धनसे, इलियास धनसे, फरीद टाके, सलाउद्दीन बडे, शहाबुद्दीन मांडलेकर तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी, ग्रामस्थ व ग्राहक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी सुप्रिया शिंदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.